जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी PM Kusum solar योजनेअंतर्गत भाग घेतले आहेत आणि हे भाग घेतलेले असताना खूप साऱ्या शेतकरी बांधवांना हे पेमेंटचं ऑप्शन आले आहेत आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी सेल्फ सर्वे करून हे पेमेंट केले आहेत. परंतु त्याच्यामध्ये पेमेंट केल्यानंतर शेतकरी बांधवांनी कंपनी निवडलेली नाही, कारण जी कंपनी शेतकऱ्याला हवी आहे ती कंपनी त्या लिस्टमध्ये नाही आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी आणखीन कंपनी ही निवडलेली नाही आहे. दोन जिल्ह्यामध्ये आता शक्ती कंपनीचा, GK company आणि CRI कंपनीचा नवीन कोठा उपलब्ध झाला आहे. त्या कोणते जिल्हे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा जर आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि सोलर संबंधित तुम्हाला कुठलीही जर फॉल्ट जर असेल, कुठलीही समस्या जर असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचं सुद्धा उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू आपण. ऑलरेडी काही जर फॉल्ट येत असतील, काही जे सोलरला फॉल्ट येत असतील तर ते आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जसे की ड्राय रन डिटेक्टर असेल, आउटपुट ओपन सर्किट असेल, ओव्हर करंट डिटेक्टर असेल किंवा तुम्हाला AC motor solar पंपावरती चालायचे असेल किंवा कुट्टी मशीन सोलर पंपावरती जर चालायचे असेल तर आपण याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, ते आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. जालना जिल्ह्यामध्ये शक्ती कंपनीचा 7.5 HPचा आणि GK कंपनीचा 5 HP आणि त्याच्यानंतर जी CRI company आहे ते 5 HPचा कोठा उपलब्ध झाला आहे. खूप लिमिटेड कोठा आहे. तुम्ही लवकरात लवकर जाऊन तो तुम्हाला जर सिलेक्ट करायचा पंप जर असेल तर तो सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये शक्ती कंपनीचा कोठा आलेला आहे. त्याच्यानंतर GK कंपनीचा 7.5 HPचे तिथे अवेलेबल झाले आहेत आणि CRI पंपाचे सुद्धा 7.5 HPचे अवेलेबल झाले आहेत. जर तुम्हाला हा पंप सिलेक्ट करायचा असेल तर ताबडतोब लगेच सिलेक्ट करून घ्या, कारण लिमिटेड कोटा तिथे आलेला आहे. दुसऱ्या जे जिल्हा आहेत, ज्या जिल्ह्याला कमी मागणी आहे त्या जिल्ह्याचा कोठा वळून ह्या जिल्ह्याला वळवण्यात आलेला आहे. जर तुम्हाला जर सिलेक्ट करायचे असेल तर लवकरात लवकर सिलेक्ट करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचं जर काही अपडेट आलं तर तुम्हाला सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कळवण्यात येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.